शुभ दीपावली मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदात आणि उत्साहात जावो. बघा, दिवाळीमधील अकोल्यातील बाजारपेठ फुलून गेलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महालक्ष्मीची ही मूर्ती, छोटीशी मूर्ती आणि या छोटीशा मूर्तीपासूनच आपली दिवाळीची सुरुवात होत आहे. कारण की आपण बाजारामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी महालक्ष्मीची ही छोटीशी मूर्ती जी असते ना तीच खरेदी करतो. त्यानंतर मुलांची खेळणे, जे खेळणे बघा खेड्यागावातील मुलं खूप खेळतात आणि खेड्यागावातीलच नाही शहरातील सुद्धा मुलांना खूप आवड आहे या खेळण्यांची. बघा प्रतिमा किती छान वाटत आहे, कारण की दिवाळीची सुरुवात या प्रतिमेपासूनच होते. आणि अशा प्रकारे दिवाळीनिमित्त बाजारपेठेत खूपच उत्साह आहे, महिलांमध्ये खूप उत्साह आहे. आणि तर अशा प्रकारे आपण दिवाळीची सुरुवात पणत्यांपासून करतो, जे आपल्याला दिवाळीच्या दिवशीच काय दिवाळीचे 4-5 दिवस आपण दिवाळी म्हणजे नागदिवाळीपर्यंत आपण दिवाळी साजरी करतो. आणि दिवाळीपासून जे दिवस सुरू होतात ना ते आपल्या अंगणामध्ये शोभा देतात या रांगोळ्यांनी. बघा हे रांगोळ्या किती कलर छान वाटतात ना, कारण की आपल्या जीवनामध्ये दिवाळीनंतरच काय आयुष्यभर असेच कलर राहिले पाहिजे याचीच आपण देवीकडे कामना करतो, महालक्ष्मीकडे आराधना करतो की आपल्या जीवनामध्ये असंच दीप प्रज्वलित राहो आणि उत्साहित आपलं जीवन राहो. अशा प्रकारे महालक्ष्मीचे पूजन जेव्हा आपण करतो, ज्यावेळेस दिवाळीच्या दिवशी आपण महालक्ष्मी पूजा करतो त्यावेळेस बघा ह्या प्रसादाला म्हणजे आधीपासूनच पूर्वजापासून आपल्या या प्रसादाला खूप मान्यता आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घराची सजावट बघा, तुम्ही सजावटीसाठी मार्केटमध्ये ना जे बघितलं ते कमी पडते आपल्याला घ्यायला, कारण की असं वाटतं ना की काय घ्यावं आणि काय सोडावं. तर दिवाळी म्हटली की घराची सजावट ही सर्वात आधी राहते आणि घराच्या सजावटीसाठी प्रत्येक वस्तू आपल्याला कमीशी वाटते, तर प्रत्येक वस्तू आपल्याला घेऊ किती घेऊ आणि किती नाही. त्याचबरोबर मुलांचे खेळणे तुम्ही बघू शकता, मुलांचे खेळणे मार्केट खूप फुलून गेलेलं आहे. आणि दिवाळी म्हटलं की घरातील सजावटी, घरातील मुलांसाठी नवीन नवीन कपडे, मुलांसाठी खेळणे, याचबरोबर मार्केटमध्ये दिवाळी म्हटलं की खूप उत्साह राहतो. आणि त्याचबरोबर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवाळीला पूजा करतो ती झाडू आणि सुपडी यांचं खूप महत्त्व आहे, झाडूचं आणि सुपडीचं सुद्धा. तर अशा प्रकारे अकोल्यातील मार्केट खूप फुलून गेलेलं आहे. अकोला जिल्ह्यातील ही छोटीशी अपडेट दिवाळीनिमित्त तुमच्यासाठी. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.